नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषिकेश राणे, को फाउंडर ऑफ कृषी उडान. आमची agriculture ड्रोन कंपनी आहे. आम्ही शेतकऱ्यांना स्प्रेइंग सर्व्हिस प्रोव्हाइड करतो, त्याबरोबर ड्रोन पण प्रोव्हाइड करतो. आपली महाराष्ट्र बेस्ड कंपनी आहे. तो आता मी तुम्हाला ड्रोन बद्दल काही माहिती सांगतो, त्याचे आपल्या शेतकऱ्यांना कशा रूपाने फायदे होतात ते आपण हळूहळू जाणून घ्या. ट्रेडिशनल स्प्रेइंग मध्ये हँडपंपने आपण 1 ते 1.5 तासात 1 ते 1.5 एकर स्प्रे करत होतो, पण आजच्या नवीन काळाच्या टेक्नॉलॉजीमध्ये ड्रोनने तेच फवारणी 8 ते 10 मिनिटात होतो. प्लस जे आपल्या ट्रेडिशनल स्प्रेइंग मध्ये 1 एकर करायला 100 ते 150 लिटर पाणी लागत होते, ते ड्रोनमुळे फक्त 10 ते 16 लिटर मध्ये पॉसिबल झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांचा टाइम पण वाचतो, वेळ पण वाचतो आणि पैशाची पण कमी होते. या ड्रोनचं पोटेन्शियल बघितलं तर हा एका दिवसाला 30 ते 40 एकर फवारणी करतो. त्यामुळे शेतकरी स्वतः पण फवारणी करू शकतो व आपल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना पण हे सर्व्हिस प्रोव्हाइड करू शकतो. त्यामुळे तो एक एंटरप्रिनर म्हणून पण समोर येऊ शकतो. त्यामुळे आपण एक एंटरफार्मर मॉडेल काढलेला आहे. त्यामध्ये आपण 2 लाख डिपॉझिट घेतो व शेतकऱ्यांना हा ड्रोन प्रोव्हाइड करतो. तुम्ही हा ड्रोन डायरेक्ट पण घेऊ शकता. त्याची कॉस्टिंग 4.5 ते 5 लाख रुपये आहे. गव्हर्नमेंटने यामध्ये सबसिडी पण काढली आहे. एफपीओ किंवा तुम्ही इंडिव्हिज्युअल शेतकरी असाल तर त्यानुसार वेगवेगळी सबसिडी आहे. 35 ते 40 टक्केपर्यंत ते आपल्याला सबसिडी मिळून जाते. अशा प्रकारे हा आपला येणाऱ्या काळात आपल्या ड्रोन टेक्नॉलॉजी शेतकऱ्यांना खूप फायदेशीर ठरणार. त्याच प्रकारे स्प्रेइंग सोबत येणाऱ्या काळात disease identification, crop monitoring, pest identification यासारख्या सर्व्हिसेस पण ड्रोन टेक्नॉलॉजीद्वारे पॉसिबल होणार आहे. आता लगेच काही दिवसाआधी सेंट्रल गव्हर्नमेंटनं महिलां बचत गटांसाठी पण नवीन सबसिडीज व स्कीम काढल्या. तर शेतकरी मित्रांनो, या ड्रोन हा आपला बॅटरीवर चालतो. यासाठी आपण दोन बॅटरी यूज करतो. एक वेळा आपण बॅटरी चार्ज केली तर आपण 1.5 ते 2 एकर आरामशीर स्प्रे करू शकतो. याची फ्लाइंग टाइम 15 ते 20 मिनिटं राहतो आणि आपण यामध्ये 3 ते 4 बॅटरी सेट प्रोव्हाइड करतो. त्यामुळे आपण एका टाइमला 5 ते 6 एकर आरामशीर करू शकतो आणि बॅटरी चार्जिंगला कमीत कमी 20 ते 22 मिनिटं लागतात. म्हणजे तुम्ही एक वेळा बॅटरी ड्रोन मध्ये लावली आणि ड्रोन फ्लाय केला, तोपर्यंत तुम्ही दुसरी बॅटरी चार्ज करून ते बॅटरी यामध्ये यूज करू शकता. बॅट झाला.
ते ऑन कुठून करायचं ते दाखवा बरं ऑन.
सो एक त्याचं रिमोट, आपल्याला एक रिमोट मिळवलं जातं. यामध्ये आपण ते सिस्टीम चालू करतो. यामध्ये जीपीएस लोकेशन राहतं. यामध्ये दोन सिस्टीम राहतात, एक मॅन्युअल मोड, एक ऑटो पायलट मोड. मॅन्युअल मोडमध्ये जो आपला पायलट राहतो तो आपला एरिया स्प्रे करतो आणि ऑटो पायलट मोडमध्ये आपण 4 पॉईंट जीपीएस मध्ये, म्हणजे एखादा अर्ध्या एकरचा आपला तुकडा स्प्रेइंग करायचा असेल तो आपण जीपीएस मध्ये 4 पॉईंट करायचे आणि तो ड्रोन ऑटोमॅटिक स्प्रे करून जातो.